आम्हाला बरबाद करण्यासाठी तू कोणत्याही थराला जाऊ शकतोस, पण तू विसरलास की तुझा बाप माझा पराभव करू शकला नाही तर तू कसा करणार? पण आज आमच्या सेटवर जी आग लागली यात तुझा हात आहे हे मला चांगलेच माहीत आहे. जर असे खरोखर असेल तर यावेळी माझ्या मार्गात अडथळा बनल्याबद्दल तुला खूप पश्चाताप होईल. इकडे पायल दोन्ही पाय वर करून खिडकीत बसली होती. रात्र झाली होती. आरवचा विचार करत ती मनातल्या मनात म्हणाली, अर्जुन शेखावत तर खूप मोठे प्रोड्युसर आहेत आणि खूप चांगले व्यक्ती आहेत, पण आरव सरांच्या बालपणाचा त्यांच्याशी काय संबंध असेल? गेल्या काही दिवसात या घरात राहून मला कळले की माझ्यासारखेच आरव सरांचे बालपण खूप कष्टात गेले आणि लहानपणी मिळालेल्या वेदनांमुळे आज ते असे आहेत. पण मी जीवनात शिकले की भूतकाळ कितीही वेदनांनी भरलेला असो, ते विसरून जीवनात पुढे जायचे असते. मला माहीत आहे की हे खूप कठीण आहे. काही जखमा अशा असतात ज्या आयुष्यभर भरत नाहीत आणि त्या जखमांवर हलकी वाऱ्याची झुळूकही लागली की जीवघेण्या वेदना होतात. पण तरीही आयुष्य याच आशेवर जगावं लागतं की कदाचित एक दिवस नक्कीच येईल जेव्हा भोले बाबा तुम्हाला खूप आनंद देतील. त्या एका दिवसाची वाट बघत माणूस आयुष्यभर हसत हसत त्या दुःखासोबत जगतो. मग आरव सरांना का जगता येत नाही? मला मान्य आहे की मी त्यांचा तिरस्कार करते आणि ते मला खूप वेदना देतात, परंतु हे देखील खरे आहे की जाणून बुजून किंवा नकळत त्यांनी मला अनेक वेळा मदत केली आहे. काल रात्रीही मी एकदा बोलले तर त्यांनी मला 50 लाख रुपये दिले. त्यांना हवे असते तर त्यांना नकार देता आला असता, पण त्यांनी तसे केले नाही. हां, ही गोष्ट वेगळी आहे की त्यांनी जे काही केले ते मी त्यांच्या नाटकात काम करावे म्हणून केले, पण काल रात्री त्यांनी ते पैसे दिले नसते तर मधूने तिचे वडील कदाचित गमावले असते. नकळत का होईना त्यांनी मधूच्या वडिलांचा जीव वाचवला आणि त्यांचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. म्हणूनच मी. पायल एवढंच बोलली होती. तिची नजर आरवच्या गाडीवर पडली, जी येऊन बाहेर लॉनवर थांबली होती. आरव गाडीतून उतरलाच होता की त्याची नजर खिडकीपाशी बसलेल्या पायलवर पडली. त्याला पाहताच पायल गडबडली आणि तिने तोंड फिरवले. पायलला पाहून आरवने गाडीचा दरवाजा बंद केला आणि घराच्या आत जाऊ लागला. चालताना त्याची नजर फक्त पायलवरच होती. आरव घरात येताच आधीची गाडी तिथे येऊन थांबली. आधी गाडीतून बाहेर आला आणि दाराकडे धावला. हे आधी सर इतके अस्वस्थ का दिसतात? नक्कीच आरव सर त्यांच्या त्रासाचे कारण असावेत. एवढं बोलून पायलने हळूच पाय जमिनीवर ठेवला आणि तिला वेदना होऊ लागल्या, पण तिने हळूच भिंतीचा आधार घेतला आणि तिच्या खोलीतून बाहेर जाऊ लागली.
इकडे आरव हसत हसत त्या रूममध्ये पोचला जिथे तो एक्सरसाइज करतो. येताच त्याने शर्ट काढला, हातात ग्लव्स घातले आणि पंचिंग बॅगवर मुक्के मारायला सुरुवात केली. आधी पटकन पायलच्या रूमसमोरून आरवकडे जात होता. तो इतका काळजीत होता की त्याने पायलकडे लक्षही दिले नाही. पायलने वाकून त्या खोलीकडे पाहिले जिथून तिला आवाज येत होता. ती थोडी भीत भीतच हळूच त्या खोलीकडे जाऊ लागली. आधी रूममध्ये येताच त्याने आरवला विचारले, अर्जुन शेखावतच्या सेटवर आग कशी लागली आरव? आरवने उत्तर दिले नाही. तो फक्त रागाने पंचिंग बॅगवर मारत होता. तेव्हाच पायल त्या खोलीच्या दारात आली. ती हळूच मान वाकवून आत पाहू लागली. आरव, अर्जुन शेखावत यांच्या चित्रपटाच्या सेटवर आग कशी लागली? आदीने पुन्हा प्रश्न केला. यावेळीही आरवने काहीच उत्तर दिले नाही. जणू काही त्याने ऐकलेच नाही. तो फक्त पंचिंग बॅगवर मारत होता. त्याच्या संपूर्ण अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. आदीने रागाने आरवची पंचिंग बॅग पकडली आणि पुन्हा म्हणाला, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे आरव. अर्जुन शेखावतच्या सेटवर आग कुणी लावली? मी, आरव ओरडत म्हणाला. त्याचा आवाज ऐकून पायल भीतीने थरथर कापू लागली आणि आदीने काळजीने डोळे मिटले. आरवने अर्जुन शेखावतच्या सेटवर आग लावल्याचे सांगताच आदी रागाने त्याच्याकडे आला आणि म्हणाला, पुरे झाले आरव, आता पुरे झाले. तू काय केले आहे याचा तुला अंदाज देखील नाही. अर्जुन शेखावत हा या शहरातील काही ताकदवान लोकांपैकी एक आहे. त्याची पोहोच खूप उंच आहे. आज त्याच्या सेटवर जी आग लागली ती तू लावली आहे हे शोधण्यासाठी त्याला 2 मिनिटे लागणार नाहीत. आरवने खुर्चीवर ठेवलेला टॉवेल उचलला आणि घाम पुसत म्हणाला, त्याच्या बापाला सुद्धा कळणार नाही आज त्याच्या सेटवर आग लागली, ती आग मी लावली. आधी त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, हे बघ भाई, प्लीज माझा ऐक. अर्जुन शेखावतशी वैर पुन्हा एकदा तुलाच जखम देईल. दास्तान ए मोहब्बत हा त्याचा बहुप्रतीक्षित प्रकल्प आहे ज्यासाठी तो गेल्या 7 वर्षांपासून तयारी करत आहे. हा सेटही 3 वर्षात पूर्ण झाला होता आणि तू 2 मिनिटात त्याचे राखेत रूपांतर केले. तेव्हा जेव्हा तो हा चित्रपट बनवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकतो तेव्हा तू त्याची पावले थांबवतो आणि आजपर्यंत तू मला त्याचे कारण सांगितले नाही. उद्या रिहर्सल हॉलमध्ये पायलची फक्त तेच सीन रिहर्सल होतील ज्यात तिला एक पाऊलही चालावे लागणार नाही. सूरजला फोन करून सांग, आरव पाणी पीत म्हणाला.
आरवने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले हे आधीला आवडले नाही, म्हणून त्याने आरवच्या हातातील पाण्याची बाटली हिसकावून फेकून दिली आणि रागाने ओरडला, मी कोणाला फोन करणार नाही, मी तुझा नोकर नाही, तुला जे करायचं ते स्वतःच कर. असे म्हणत आधी निघून जाऊ लागला. पण आरवने त्याचा हात पकडला. आधी रागाने म्हणाला, आता काही बोलू नकोस आरव, कारण जेव्हा तू माझ्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकत नाहीस तेव्हा तुला मला ऑर्डर देण्याची गरज नाही. तुला तुझा जीव धोक्यात घालण्याची खूप हौस आहे ना, तर घाल, कर त्या अर्जुन शेखावतला बरबाद. आणि आजीची काळजी करू नको, कारण तिच्याकडे हा नातू आहे जो तिच्यासोबत आहे आणि जो तिची काळजी स्वतःपेक्षा जास्त घेईल. तू जाऊन त्या शेखावतशी तुझे वैर पूर्ण कर, पण अशा खेळात मी तुला साथ देणार नाही जिथे तुझ्या जीवाला धोका आहे, समजलं का? असे म्हणत आदीने हात सोडला आणि निघू लागला. त्याला बाहेर येताना पाहून पायल लगेच भिंतीला टेकली, पण आधी दोन पावलं टाकत थांबला. त्याने वळून आरवकडे पाहिले आणि म्हणाला, याआधीही तू त्याचे करोडो रुपयांचे नुकसान केले आहे आणि यावेळी तू त्याचे आजपर्यंतचे सर्वात मोठे नुकसान केले आहे. तो इतक्या सहजासहजी गप्प बसणार नाही. तो माझे काहीही बिघडवू शकत नाही, कारण नेहमीप्रमाणे यावेळीही त्याच्याकडे माझ्याविरुद्ध कोणतेही पुरावे नसतील. यावेळी जी आग लागली आहे त्याचा धूर त्याच्याच घरातून निघणार आहे, त्यामुळे तुला एवढी काळजी करण्याची गरज नाही, आरव म्हणाला. आधी रागाने त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, अरे वेडा झालास का? भलेही त्याच्याकडे तुझ्याविरुद्ध कोणताही पुरावा नसला तरी त्याचा पहिला संशय तुझ्यावरच राहील, कारण त्याला हे चांगलेच ठाऊक आहे की या क्षणी तू त्याचा सगळ्यात मोठा प्रतिस्पर्धी आहे आणि ज्या दिवशी त्याला पुरावा मिळेल त्या दिवशी तो तुला मारून टाकीन आणि कोणाला काहीच कळणार नाही. म्हणूनच मी तुझ्यासमोर हात जोडतो आरव, प्लीज जे काही 12 वर्षापूर्वी घडले होते तो तुझा भूतकाळ समजून विसर, कारण आज तू स्वतः अशा ठिकाणी आहे जिथे तू अर्जुन शेखावतच्या खांद्याला खांदा लावून बरोबरीने उभा आहे. व्यवसायात त्याच्याशी स्पर्धा करून त्याला पराभूत करणे ही एक गोष्ट आहे आणि त्याच्या सेटला आग लावून त्याचे करोडो रुपयांचे नुकसान करणे ही दुसरी गोष्ट आहे. तो माणूस खूप खतरनाक आहे, म्हणून त्याच्यापासून लांब राहा, सगळं विसरून जा. आरव रागाने ओरडला, अरे मी काही विसरू शकत नाही, नाही विसरू शकत. मी माझ्या डोळ्यांसमोर जे पाहिले ते विसरणे माझ्यासाठी अवघडच नाही तर अशक्य आहे. आजही मला रात्रभर झोप येत नाही, का माहीत आहे का? कारण डोळे मिटले की 12 वर्षांपूर्वीचे दृश्य डोळ्यांसमोर येते. मला दिसायला लागते की अर्जुन शेखावत आम्हाला आमच्याच घरातून धक्के मारून बाहेर काढत आहे असे दिसू लागते. ती कार दिसते जिने त्या रात्री माझ्या आई वडिलांना माझ्यापासून दूर केले.
आणि मला माहीत आहे की ती कार अर्जुन शेखावत चालवत होता. मी स्वतःला माझ्या आई वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी रस्त्यांवर लोकांकडून भीक मागताना पाहतो. मला माझी आजी हॉस्पिटलमध्ये दिसते. तिची औषधे आणि इंजेक्शन घेण्यासाठी मी त्या हॉटेलमध्ये स्वतःला भांडी धुताना पाहतो. डोळे बंद करताच मला तो काळ दिसतो जेव्हा मला आणि माझ्या आजीला अनेक रात्री फुटपाथवर रिकाम्या पोटी काढाव्या लागल्या. हे सगळं कसं विसरू मी? मी कसे विसरू शकतो? आधीचे दोन्ही हात धरून त्याला हलवत आरवने विचारले. आधी काहीच बोलू शकला नाही. त्याचे डोळे भरून आले आणि आरव रागाने मागे फिरला. आधीने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि आरवच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, आरव, मला माहीत आहे जे झाले आहे ते विसरणे अशक्य आहे, पण माझ्या भावा, एकदा आजीचा विचार कर. तुझ्याशिवाय तिचे कोण आहे? तुला काही झालं तर ती सुद्धा जगू शकणार नाही. म्हणून तिच्यासाठी स्वतःवर प्रेम करायला शिक आरव. आरवने वळून त्याच्याकडे बघितले आणि म्हणाला, मी कधीच स्वतःवर प्रेम करू शकणार नाही आधी. मी स्वतःवर कधीच प्रेम करू शकणार नाही, कारण मी स्वतःचाच तिरस्कार करतो. माझ्या आजीचे सर्व काही माझ्या डोळ्यांसमोर लुटले गेले आणि मी काहीच करू शकलो नाही, काही नाही. त्याचं कारण आरव, त्यावेळी तू छोटा होतास, त्यामुळे तू काहीच करू शकत नव्हता. त्यामुळे जे काही झाले त्याला तू जबाबदार नाहीस आरव. तुला हे का कळत नाही? आधीने विचारलं. आरवला समजावून सांगितले. आरवने स्वतःवर ताबा ठेवला आणि पुन्हा आधीच्या दिशेने पाठ फिरवत उभा राहिला आणि विषय बदलत आधीला म्हणाला, खूप उशीर झाला आहे, तू जा आणि तुझ्या खोलीत आराम कर, कारण मला उद्यापासून रिहर्सलमध्ये कोणताही व्यत्यय नको आहे, समजलं का? आधीनेही स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाला, मी इथे थांबत नाही, मी घरी जातोय, प्लीज जेवून घे. आधी एवढं बोलला आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच आरवने पुन्हा पंचिंग बॅगवर मारायला सुरुवात केली. आधीला खोलीतून बाहेर येताना पाहून पायल लगेच भिंतीला टेकली. आधीने तिला पाहू नये म्हणून, पण तिच्या बांगड्यांचा आवाज आरवच्या कानापर्यंत पोहोचला. त्याचे हात थांबले आणि त्याने पंचिंग बॅग दोन्ही हातांनी धरून दरवाजाकडे बघितले, पण त्याला कोणी दिसत नव्हते. तो पुन्हा पंचिंग बॅगवर मारायला लागला. पायलने भीत भीत हळूच पुन्हा खोलीत डोकावले आणि आरवला रागाने पंचिंग बॅगला मारताना पाहिले. पायल त्याच्याकडे अशीच 5 मिनिटे पाहत राहिली आणि त्याच्याबद्दल विचार करू लागली. तेवढ्यात रागाच्या भरात आरवने पंचिंग बॅगला इतके जोरात मारले की ती तुटून जमिनीवर पडली. ते पाहून पायलचे डोळे विस्फारले. आरवने तिथे ठेवलेली दुसरी बॉटल उचलली आणि त्याच्या डोक्यावर पाणी ओतले. डोके हलवले आणि बाटली मोठ्या ताकदीने जमिनीवर फेकली आणि रागाने म्हणाला, दास्ताने मोहब्बत हा माझ्या बाबांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे अर्जुन शेखावत, आणि जर तो कुणी पूर्ण करेल तर तो त्यांचा मुलगा आरव राठोड असेल, तू नाही. तुला थांबवण्यासाठी मला कोणत्याही थराला जावं लागलं तरी चालेल. असं म्हणत आरव पुन्हा टॉवेल उचलायला पुढे सरकला.
पायल घाबरली आणि पुन्हा भिंतीजवळ उभी राहिली. आरवने टॉवेल उचलायला हात पुढे केला तेवढ्यात त्याची नजर दारावर पडली. त्याला तिथे एक दुपट्टा उडताना दिसला. कोण आहे तिकडे? आरवने हे विचारताच पायलचे डोळे मोठे मोठे झाले आणि ती घाबरून तिथून पळू लागली. तिच्या पळण्यामुळे आरवला तिच्या बांगड्यांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. तो लगेच खोलीतून बाहेर आला. पायल घाबरली आणि खांबामागे लपली. आरवने आजूबाजूला पाहिलं तर कोणीच दिसत नव्हतं. आजूबाजूला बघत तो संथ पावलांनी पुढे जात होता. मग पुन्हा त्याच्या कानात बांगड्यांचा आवाज आला आणि तो बांगड्यांचा आवाज येत असल्याच्या दिशेने जाऊ लागला. जशी त्याची पावले पायलकडे जात होती, पायलची भीती आणि हृदयाचे ठोके दोन्ही वाढत होते. आरव आला आणि खांबाजवळ उभा राहिला आणि इकडे तिकडे पाहू लागला. आरवला खांबाजवळ पाहून पायल हळूच दुसरीकडे वळली. तिच्या हृदयाचे ठोके अधिक तेज झाले होते. तेवढ्यात आरव लगेच तिथून निघून गेला. पायलने त्याला जाताना बघताच ती पुढे आली, डोळे मिटले आणि सुटकेचा निश्वास टाकला आणि म्हणाली, भोले बाबा, thank you. त्यांनी मला पाहिले नाही, नाहीतर आज त्यांनी मला या हवेलीच्या भिंतीत जिवंत गाडले असते. एवढं बोलून पायलने डोळे उघडलेच असताना अचानक तिची नजर समोर उभ्या असलेल्या आरववर पडली, जो तिच्याकडे टक लावून पाहत होता. त्याला समोर पाहून पायलचा श्वास काही सेकंद थांबल्यासारखा वाटला. आरव तिच्याकडे बघत हळूहळू तिच्याकडे जाऊ लागला. पायल घाबरून मागे सरकली होती की खांबाला टेकली. आरव तिच्या जवळ येताच ती घाबरली आणि तिने डोळे मिटले आणि आरव तिच्याकडे तसाच बघू लागला. आरव काहीच बोलला नाही म्हणून पायलला वाटलं कदाचित आरव निघून गेला असेल. तिने हळूच डोळे उघडले तर आरव तिच्या अगदी जवळ उभा होता. त्याला तिच्या इतक्या जवळ पाहून पायल घाबरली आणि तिथून निघून जाऊ लागली. पण आरवने तिचा हात धरून तिला जवळ ओढले. घाबरलेल्या पायलने हळूच तिच्या पापण्या वर केल्या आणि आरवकडे पाहू लागली. मग आरवने तिला ओढून परत त्याच खोलीत आणले जिथे तो आधीशी बोलत होता. माझा हात सोडा सर, पायलने असे म्हणताच आरवने तिचा हात सोडला. हात सोडताच पायल पुन्हा पळू लागली. तेव्हा आरवने तिचा हात पकडला आणि तिला पुन्हा जवळ आणले आणि म्हणाला, मी तुला सांगितले होते की तू या घरात राहतेस तर तुझे कान आणि डोळे बंद ठेव, मग माझी हेरगिरी का केली? पायलने नजर खाली केली आणि हळुवारपणे म्हणाली, मी हेरगिरी करत नव्हते. मला आधी सर काळजी त्या दिशेने धावताना दिसले तेव्हा मला वाटले. काय? आरवने तिला अडवून विचारले आणि पायल घाबरली. आरवने तिचे तोंड स्वतःकडे वळवले आणि विचारले, काय वाटले तुला? बोल प्लीज, मला जाऊ द्या. पायल त्याच्या तावडीतून स्वतःला सोडवताना म्हणाली. आरव तिच्याकडे पाहत म्हणाला, जोपर्यंत तू माझ्या प्रश्नांची उत्तरे देत नाहीस तू इथून कुठेही जाऊ शकणार नाहीस. त्यामुळे तू माझ्या प्रश्नांची उत्तरे दिलीस तर बरे होईल पायल. तुझे दोन्ही पाय दुखत होते म्हणून मी तुला आराम करायला सांगितले होते. मग तू बाहेर का आलीस? मी तुला पुन्हा माझ्या मिठीत घेऊन तुझ्या खोलीत घेऊन जावे असे तुला वाटते का? आजही घरी येताना तुला माझ्या मिठीत घेऊन तुझ्या खोलीत येऊन घेऊन जावं असं तुला वाटत होतं, म्हणूनच तू बाहेर तो मेलोड्रामा केलास, हो ना? आरवने हे बोलताच पायलला लाजल्यासारखे वाटले आणि तिने नजर खाली केली. तिचे हृदय पुन्हा जोरात धडधडत होते. आरवने पायलच्या झुकलेल्या पापण्यांकडे पाहिलं आणि म्हणाला, पायल, तुझे डोळे आणि जीभ जितकी बकवास करतात ना त्यापेक्षा जास्त तुझ्या हृदयाचे ठोके बोलत आहेत. तेही इतक्या वेगाने की त्यांनी स्वतः मला सांगितले की तू त्या खांबामागे लपले आहेस आणि आताही मला तेच सांगत आहेत की की काय मी तुमच्याजवळ येण्यासाठी मरत आहे? तुम्हाला हेच म्हणायचं आहे ना? पायलने रागाने आरवकडे पाहत विचारले. आरवने उत्तर दिलं नाही, फक्त तिखट हसत तिच्याकडे पाहू लागला. पायल रागाने म्हणाली, मी आधीही सांगितले आहे, मी पुन्हा एकदा सांगते की मी तुमचा तिरस्कार करते. इतका तिरस्कार करते की जर माझ्याकडे मार्ग असता तर मी माझ्या आयुष्यात तुमचा चेहरा पुन्हा कधीही पाहिला नसता. जर माझ्या गरजेच्या वेळी तुम्ही मला मदत केली नसती तर मी मेले असते, पण तुमच्यासोबत काम करायला कधीच हो म्हटलं नसतं. समजलं तुम्हाला? त्यामुळे हा गैरसमज तुमच्या मनातून आणि डोक्यातून कायमचा काढून टाका. पायलला ना तुमच्या संपत्तीत रस आहे ना तुमच्याशी जवळीक साधण्यात. त्यामुळे प्लीज माझ्यावर असे घृणास्पद आरोप केले नाही तर चांगले होईल मिस्टर आरव राठोड. असं म्हणत पायलने आरवला तिच्यापासून दूर ढकललं आणि पुन्हा म्हणाली, आणि खरं सांगायचे तर तुम्ही माझ्याजवळ येण्याची संधी शोधता, संधी मिळताच मला पकडता. तुम्ही गाडीत फक्त तुमचा शर्टचं बटन उघडलं होतं आणि आता तुम्ही तुमचा शर्ट काढून माझ्यासमोर उभे आहे. हे बघा, आता मी तुम्हाला शेवटचे समजावत आहे, तुम्ही माझ्यापासून लांब राहून बोला, नाहीतर मी. पायलने तिचे वाक्यही पूर्ण केले नव्हते तेव्हा आरवने पुन्हा तिचे मनगट पकडून तिला जवळ ओढले आणि विचारले, नाहीतर काय पायल, ओरडशील की आजीला बोलावशील? त्याची काही गरज पडणार नाही. असे म्हणत पायलने आरवच्या मनगटाला जोरदार चावा घेतला. आरवने हात झटकून पायलला सोडले आणि ओरडला, डोकं खराब झालं आहे का? जंगली मांजर आहेस का जी मला पुन्हा पुन्हा चावते? इडियट, असं कुणी कोणाला चावतं का? आणि तुमच्यामुळे मला रोज होणाऱ्या वेदनांचे काय? पायलने रागाने विचारले. आरवने उत्तर न दिल्याने पायल तिथून निघू लागली.
पण अचानक तिची पावले थांबली. तिने मागे वळून पाहिले असता आरवच्या हातातून रक्तस्राव होत असल्याचे दिसले. ती धावत आरवकडे आली आणि आरवच्या हाताकडे बघत म्हणाली, अरे भोले बाबा, रक्त येत आहे. मी तर हळूच चावले होते, रक्त कसे काय आले माहीत नाही. I am sorry sir. आरवने रागाने पायलचा हात झटकला आणि तिच्याकडे बघत त्याच्या खोलीकडे निघून गेला. पायल तिच्या एका बोटाची नखं चावत म्हणाली, हाय पायल, हे काय केलंस तू? तू आरव सरांना चावली? अरे तू मानव आहे, जंगली मांजर नाही. मान्य आहे, आरव सर लांडग्यापेक्षा कमी नाही, पण तू एक गोंडस निष्पाप मुलगी आहेस ना, मग तू त्यांना का चावली? अरे भोले बाबा, आता मी काय करू? त्यांची अवस्था जाणून घ्यायला जाऊ का? नखे चावत असताना पायल विचारात हरवली होती. आरव रागाने त्याच्या खोलीत आला आणि येताच त्याच्या हाताकडे पाहून हसायला लागला. पायलच्या बोलण्याने त्याच्या चेहऱ्यावर हसू आले. त्याला जेव्हा पायलची ती लाईन आठवली, आणि खरं सांगू तर तुम्ही माझ्या जवळ येण्याची संधी शोधता, संधी मिळताच मला पकडता. गाडीत तुम्ही तुमच्या शर्टचं बटन उघडलं होतं आणि आता शर्ट काढून तुम्ही माझ्यासमोर उभे आहे. हे बघा, आता मी तुम्हाला शेवटचं समजावते आहे, तुम्ही माझ्यापासून दूर राहून माझ्याशी बोला, नाहीतर. हा सगळा विचार करून त्याचं हसू अजूनच वाढलं आणि तेवढ्यात पायल हातात फर्स्ट एड बॉक्स घेऊन लंगडत त्याच्या खोलीत आली. ती येताच आरवने लगेच चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले आणि पुन्हा पायलकडे रागाने पाहू लागला. पायल येताच तिने आरवची मनगट पकडून त्याला बेडवर बसवले आणि म्हणाली, हे बघा, मी तुम्हाला जाणून बुजून चावले नाही, ते तर चुकून झालं. चुकून झालं का? आरवने आश्चर्याने विचारलं. पायल फर्स्ट एड बॉक्स उघडत म्हणाली, नाहीतर काय, मी तुम्हाला जाणून बुजून का चावू? मी भुकेल्या सिंहासारखी माणसांना खाण्यासाठी थोडी धावते जसे तुम्ही धावता. आरव पुन्हा तिच्याकडे रागाने पाहू लागला, पण पायलने त्याच्याकडे न बघता आरवच्या हातावर औषध लावायला सुरुवात केली आणि म्हणाली, प्लीज मला माफ करा, मला खरंच हे नव्हतं करायचं, पण तुम्हीच मला जबरदस्तीने धरून ठेवलं, मग मी आणखी काय करू शकते? मला स्वतःला मुक्त करण्यासाठी काहीतरी करावे लागणारच होते ना, म्हणूनच तू मला एखाद्या जंगली मांजरीसारखी चावलीस. आरवने तिच्याकडे बघत विचारले. तर पायलने लगेच आरवकडे बघितले आणि म्हणाली, I am sorry sir, मी तुम्हाला हळूच चावले होते, पण मला माहीत नव्हतं तुमच्या हातातून खूप रक्तस्राव होईल. मी खरंच मागच्या वेळी इतके जोरात चावले नाही, भोलेबाबांची शपथ. असे म्हणत पायलचे डोळे भरून आले आणि ती आरवच्या हाताची ड्रेसिंग करू लागली. आरव तिच्याकडे बघत मंद हसत होता. आरवच्या खोलीच्या खिडकीतून येणाऱ्या वाऱ्यामुळे पायलचे उडणारे केस तिच्या चेहऱ्यावर पुन्हा पुन्हा येत होते. पायलच्या चेहऱ्यावरून ते काढण्यासाठी आरवने आपला दुसरा हात पुढे केला आणि चेहऱ्यावरील केस काढणारच होता, तेव्हा पायलने त्याच्याकडे बघून विचारले, खूप दुखत आहे का? पायलने पाहताच आरवने आपला हात थांबवला, हात खाली केला आणि म्हणाला, खूप दुखत आहे पायल, फोन उचल आणि पटकन डॉक्टरांना फोन कर, कारण मला विष पसरण्याची भीती वाटत आहे. सकाळपर्यंत जगेन की नाही माहीत नाही. आरवने हे बोलताच पायलचे तोंड उघडले. तिने रागाने आरवचा हात झटकला आणि म्हणाली, मी पायल आहे, कुणी नागिन किंवा पाल नाही जे माझ्या चावल्यामुळे तुमच्या शरीरात विष पसरेल. आणि काळजी करू नका, तुम्हाला काही होणार नाही, कारण देव तुम्हाला चुकून घेऊन गेला तरी तो तुमच्या रागाला कंटाळून तुम्हाला परत इथेच आणून सोडेल आणि तुम्ही ते ठीक आहे असे म्हणेल. वरती तुमच्या राहण्याने निरपराध लोकांचे जीवन जगणे कठीण होऊन जाऊ शकते. आणि हो, जर कोणता साप किंवा पाल यांनी तुम्हाला चावण्याचे धाडस केले तर ते स्वतःच मरतील, कारण तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त विषारी आहात. एवढं बोलून पायल उठली आणि निघू लागली. आरव तिचा हात धरून म्हणाला, thanks पायल. आरवने thanks म्हणताच पायलने लगेच वळून आरवकडे पाहिले. ती त्याच्या थँक्यूमुळे थोडी आश्चर्यचकित होती. आरवने तिचे मनगट सोडले आणि उठून वॉर्डरोबच्या दिशेने निघाला. पायल काहीच न बोलता तिथून निघून लागली, पण अचानक तिची पावले थांबली आणि तिने लगेच आरवकडे पाहिले, जो स्वतःसाठी टी शर्ट काढत होता. सर, तुमच्या पाठीला एवढ्या जखमा? पायलने विचारले. पायलचा प्रश्न ऐकून आरवचे हात अचानक थांबले, पण मग त्याने स्वतःसाठी टी शर्ट काढला आणि म्हणाला, काही नाही, किरकोळ जखमा आहेत, आपोआप बऱ्या होतील. एवढं बोलून आरव वॉशरूमला जाऊ लागला, पण यावेळी पायलने त्याचे मनगट धरले आणि म्हणाली, थांबा. आरवने वळून तिच्याकडे बघितल्यावर पायल म्हणाली, तुम्ही प्लीज इथे बसा, मी औषध लावते, जखमा खूप जास्त आहेत, वेदनांमुळे तुम्ही रात्रभर झोपू शकणार नाही. आरवने त्याचे मनगट सोडले आणि तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला, माझं सोड आणि तुझ्या दुखापतीची काळजी घे, कारण आजच्याप्रमाणे उद्या मी तुझ्यासाठी माझे शेड्यूल बदलणार नाही. झोपायला जा, कारण तुलाही वेदना होत असतील. सर, तुम्ही काळजी करू नका, माझ्यामुळे उद्या तुमची रिहर्सल थांबणार नाही. आणि राहिला प्रश्न माझ्या पायाला झालेल्या दुखापतीचा, तर मला वेदनांच्या छायेत जगण्याची सवय आहे, त्यामुळे उद्या तुम्हाला माझ्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही. असे बोलून पायल तिथून निघून गेली. ती जाताच आरव विचार करू लागला. जेव्हा त्याने आरशाकडे पाठ फिरवली तेव्हा त्याला दिसले की खरोखरच खूप जखमा झाल्या आहेत. त्याला तो क्षण आठवला जेव्हा पायलने त्याला त्याच्यावर पडणाऱ्या स्पॉटलाईटपासून वाचवले आणि दोघेही स्टेजवरून खाली पडले. पाठीत थोडं दुखत होतं, पण स्टेजवरून खाली पडताना इतकं लागलं असेल असे वाटले नाही. आरव स्वतःशीच म्हणाला आणि पायलबद्दल विचार करू लागला. त्याने आपल्या हाताकडे पाहिले ज्यावर पट्टी बांधली होती आणि नंतर त्याने हात फिरवला आणि त्याच्या मनगटावर पायल चावलेल्या खुणा होत्या.
आरव हसला आणि म्हणाला, मूर्ख मुलगी. घाबरून ती हेही विसरली की तिने मला माझ्या तळहातावर नाही तर माझ्या मनगटावर चावा घेतला होता आणि स्टेजवरून खाली पडताना मला ही जखम झाली होती. आरव टी शर्ट घेऊन हलके हसत वॉशरूममध्ये गेला. तेवढ्यात शीला आरवच्या खोलीत आली. तिने आजूबाजूला पाहिले तर तिला आरव दिसला नाही. ती परत आत जात होती तेव्हा तिला शॉवरचा आवाज ऐकू आला. असे वाटतंय भैया आंघोळ करत आहे, शीला स्वतःशीच बोलली. मग तिने वॉशरूमकडे बघितले आणि विचारले, भैया तुमचे जेवण मी तुमच्या खोलीत आणू की तुम्ही खाली येणार? मला भूक नाही शीला, तू जा आणि झोप. जेव्हा मला भूक लागेल तेव्हा मी स्वतः खाईन, आरव वॉशरूममधून शॉवर घेत असताना म्हणाला. शीलाने लगेच विचारले, तुम्हाला भूक का नाही लागली? तुम्ही सकाळी नाश्ता न करता निघून गेलात. मी दुपारच्या जेवणात खूप खाल्ले होते, त्यामुळे मला सध्या भूक नाहीये माझ्या आई. जा आता इथून, आरव ओरडला आणि शीला लगेच तिथून निघून गेली. इकडे पायल तिच्या खोलीत आली आणि बेडवर बसली आणि म्हणाली, विचित्र माणूस आहे. त्यांच्या पाठीवर खूप जखमा आहेत, पण त्यांची प्रतिक्रिया पाहून असं वाटलं जणू काही त्यांना माहीतच नव्हते की त्यांच्या पाठीवर एवढ्या जखमा आहेत. मग अचानक तिला आरव आणि आधीमध्ये घडलेल्या सर्व गोष्टी आठवू लागल्या. तिला हेही आठवलं की आरव सर म्हणाले त्यांना रात्रभर झोप येत नाही. पायल काळजीत पडली आणि मनात म्हणाली, आज मला कळाले की जगात इतरही लोक आहेत ज्यांना माझ्यासारख्या आयुष्यात खूप वेदना झाल्या आहेत. माझ्याप्रमाणेच आरव सरांचे बालपण वेदनेच्या छायेत गेले. त्याच्यामुळेच त्यांच्यात खूप कटुता आणि द्वेष भरलेला आहे. पण भूतकाळ कितीही भयानक असो, माणसाने जीवन जगणे कधीच थांबवू नये. आरव सरांना हे समजून घेणे आवश्यक आहे आणि मी त्यांना हे समजावून सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. अर्जुन शेखावत यांच्या ड्रायव्हरने अलिशान बंगल्याच्या लॉनमध्ये गाडी थांबवली तेव्हा गणवेश घातलेला एक माणूस धावत आला आणि त्याने मागच्या सीटचा दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच अर्जुन गाडीतून बाहेर आला आणि त्या माणसाने त्याची ब्रीफकेस त्याच्या हातातून घेतली. अर्जुन त्याच्या बंगल्यात आला. त्यांचा बंगला एखाद्या राजवाड्यासारखा होता. छताला लटकलेले मोठे मोठे झुंबर, भिंतीवर महागडी पेंटिंग्स, महागड्या सजावटीच्या वस्तू आणि मोठ्या दिवाणखान्यात ठेवलेले महागडे सोफे घराच्या सौंदर्यात भर घालत होते. अर्जुन घरात येताच त्याला एक पिवळी रेशमी साडी घातलेली बाई पायऱ्यांवरून खाली येताना दिसली. ती म्हणाली, असे ऐकले आहे की तुमच्या चित्रपटाच्या सेटवर पुन्हा एकदा अपघात झाला आहे. तिचा आवाज ऐकून अर्जुनची पावले थांबली. त्याने डोळे मोठे करून तिच्याकडे पाहिले आणि काही न बोलता पायऱ्यांकडे जाऊ लागला. तो त्या बाईजवळून जाताच ती बाई त्याच्याकडे न बघताच म्हणाली, ही तुमच्या कर्माची शिक्षा आहे. अजून वेळ आहे, तुम्ही केलेल्या पापांचे प्रायश्चित्त करा. कदाचित देव तुम्हाला क्षमा करेल आणि आम्हाला आमची मुलगी परत देईल. अर्जुन तिच्याकडे बघून म्हणाला, बायको आहेस माझी.
बायको आहेस तू माझी साधना, पण तुझ्या शब्दांच्या बाणांनी रोज नवऱ्याला घायाळ करणं हा तू पहिला छंद बनवला आहे. आपल्याच बायकोचं असं वागणं किती दिवस सहन करायचं, जोपर्यंत मला माझी मुलगी परत मिळत नाही. साधना धारदार आवाजात म्हणाली. अर्जुन रागाने साधनाचा हात धरून म्हणाला, ती माझी पण मुलगी होती. तिला गमावल्याचं तुझ्या इतकंच दुःख मलाही आहे. मग तू माझ्याशी पुन्हा पुन्हा असं का बोलतेस की जणू मी स्वतःच जाणून बुजून आपल्या मुलीला कुठेतरी सोडून आलो आहे? धन्यवाद.